गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या सहआयुक्त स्मृती पाटील यांना प्रधानमंत्री आवास शहरी योजनेबाबत माहिती जाहीर करावी अशा मागणीचं निवेदन आयटकच्या वतीनं देण्यात आलं. केंद्र सरकारनं सर्वांसाठी घरं ही दोन हजार बावीस महत्त्वाकांक्षी योजना जून दोन हजार पंधरामध्ये जाहीर केली. महाराष्ट्र शासनानं ही योजना डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी शासन निर्णय जाहीर केला. महाराष्ट्रात एक्कावन्न शहरांची निवड झाली, त्यात इचलकरंजी शहराची निवड झाली. इचलकरंजी नगरपालिकेनं त्याप्रमाणे दोन हजार सोळा साली घरांसाठी अर्ज वितरित केले. इचलकरंजी शहरात भाड्यानं राहत असलेल्या कामगार वर्गानं सर्व कागदपत्रांसह परिपूर्ण अर्ज भरून फाईल करून ती नगरपालिकेत दिली. इचलकरंजी नगरपालिकेनं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घटक क्रमांक तीन भागीदारी तत्वावर परवडणाऱ्या घराच्या निर्मितीसाठी शासनाच्या मालकीची इचलकरंजी शहरातली शहापूर येथील गट क्रमांक चारशे अडुसष्टमध्ये घरं बांधण्यासाठी कौन्सिल ठराव क्रमांक एकशे वीसनुसार तेवीस जून दोन हजार सतरा रोजी ठराव केला. तो ठराव कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. संघटनेच्या वतीनं वेळोवेळी महाराष्ट्र सरकार, जिल्हाधिकारी, नगरपालिका यांना गेली आठ वर्ष झाली बेघरांना घरं मिळावीत म्हणून मोर्चे, निदर्शने, आंदोलनं केली आहेत. परंतु सरकारनं, अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळं अर्ज केलेल्या बेघरांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. इचलकरंजी महापालिका झाली, जिल्हाधिकाऱ्यांकडं इचलकरंजी महापालिकेनंही पत्र व्यवहार केला आहे. परंतु केंद्रातल्या सरकारनं आणि महाराष्ट्र सरकारनं प्रधानमंत्री आवास योजना टप्पा क्रमांक दोन जाहीर केलाय आणि अर्ज मागवले आहेत. आवास योजनेसाठी पूर्वी दिलेल्या अर्जांचं काय करणार याचा खुलासा होणं आवश्यक आहे, कारण पूर्वी दिलेले अर्ज जास्तीत जास्त ऑनलाईन भरले आहेत. त्यामुळे ऑनलाईन भरलेल्या अर्जांचा पूर्ण विचार व्हावा, त्यामुळं गोरमाट कामगारांना त्याचा लाभ मिळेल. घरासाठी इचलकरंजी शहरातल्या पस्तीसशे कामगारांनी इचलकरंजी नगरपालिकेत परिपूर्ण अर्ज भरून दिले होते. गट नंबर चारशे अडुसष्ट जागेवर कंपाऊंड केलं असून ती जागा विकासकाला तीन वर्ष करारानं दिली असल्याचं समजतंय. इचलकरंजी शहरात जागा नसल्यानं प्रधानमंत्री आवास योजना दोन ही कशासाठी जाहीर केली आणि हे जाहीर होणं आवश्यक आहे. प्रधानमंत्री आवास योजना एकची अंमलबजावणी न करता आवास योजना दोन लागू करण्याचा प्रयत्न सुरू आहे. याचा जाहीर निषेध आम्ही संघटनेच्या वतीनं करतोय. केंद्र सरकारचा आणि इचलकरंजी महापालिकेचा, राज्य सरकारचाही जाहीर निषेध करत आहोत.
प्रधानमंत्री आवास योजनेखाली इचलकरंजी शहरातल्या सर्व झोपडपट्ट्यांचं आहे त्या जागेवर पुनर्वसन करण्याचं इचलकरंजी नगरपालिकेनं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे इचलकरंजी शहरातल्या सर्व झोपडपट्टीचं घरोघरी जाऊन तपासणी सर्वेक्षण करण्यात आलं. या नवीन आवास योजनेमुळे गोरगरीब झोपडपट्टीधारक कामगार कष्टकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. शासनाची दिवाळखोरी जाहीर झालेली दिसते. इचलकरंजी नगरपालिकेत प्रधानमंत्री आवास योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे करावी म्हणून ठाणे पनवेल इथले अधिकारी येऊन सेमिनार घेतला होता, हे महत्त्वाचं आहे. तरी आम्ही आज आपणाकडे मागणी करत आहोत की पूर्वी दिलेले ऑनलाईन अर्ज फाईल कायम करण्यात यावेत. Comrade Hanumant Lohar, comrade Vishnu Chavan, Dada Meena Bhare, comrade Mahesh Loha, comrade Dadaso Jagdale, comrade Meena Bhore, Sameer Danwadkar, comrade Varsha Jadhav यांच्यासह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.